Sambhajinagar जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी आता Uday Samant आणि Shambhuraj Desai यांची नावं चर्चेमध्ये आलेली आहेत. सध्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे हे आता शहराचे खासदार हे खासदार झालेले आहेत. त्यामुळे आता रिक्त झालेल्या पालकमंत्रीपदासाठी शिवसेनेमध्ये सामंत आणि देसाईंची नावं सध्या चर्चेत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे पालकमंत्रीपदासाठी भाजपनं जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. मंत्री Atul Save यांच्या गळ्यात पालकमंत्रीपदाची माळ पडावी यासाठी भाजपचे पदाधिकारी तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आणि मुख्यमंत्र्यांनाही भेटलेले आहेत आणि आजही पुन्हा भेट घेण्याची शक्यता आहे. मात्र शिवसेनेला पालकमंत्रीपद सोडायचं नाहीये. संजय शिरसाट या पदासाठी इच्छुक आहेत, मात्र ते मंत्री नसल्यामुळे त्यांना संधी मिळण्याची शक्यता नाहीये आणि त्यामुळेच Uday Samant आणि Shambhuraj Desai या दोघांपैकी एकाचा विचार पक्ष करणार असल्याचं कळतंय. याबाबत दोन दिवसांमध्ये घोषणा होण्याची शक्यता आहे.
स्वतंत्र महिला अधिकारी प्रत्येक.
Zee चोवीस तास.